पाऊस आणि भजी अफलातून कॉम्बिनेशन आहे. मात्र भजी खाऊनसुद्धा बराच वेळेस कंटाळा येतो. त्यातल्या त्यात जर बॅचलर असाल तर झटपट आणि टेस्टी रेसिपी हवी असते. त्यातल्या त्यात काही करायचं म्हटलं तर आपल्याला सर्वात आधी बटाटाच आठवतो. तर चला यातला छोटा बटाटा किंवा बेबी पोटॅटोज वापरून आपण इथे मसाल्याचा बटाटा बनवूयात. त्याच्यासाठी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे, नऊ ते दहा दाणे मेथीचे आहेत, पाच सहा काळी मिरी आहेत, अर्धा चमचा सफेद तीळ आहे, पाव चमचा बडीशोप, अर्धा चमचा धने, दोन ते तीन बेडकी मिरची. माझ्याजवळ ही मिरची अवेलेबल होती, मी ती वापरलेली आहे. लो फ्लेमवरती फक्त दोन मिनटं हे मसाले भाजून घ्यायचे आहे. तीळ तडतडायला लागले की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची. आता हे मसाले थंड करून मिक्सरमध्ये दळून घ्यायचे किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे. मी इथे पाव किलो बटाटे मीठ टाकून उकडवून घेतलेले आहेत, म्हणजे खाताना बटाटे आतमध्ये आळणी लागत नाहीत. या बटाट्यांमध्ये काही व्हाईट बटाटे असतात, ते काढून टाकायचे कारण ते खूप उग्र लागतात. जो पिवळ्या कलरचा बटाटा आहे तोच वापरायचा आहे. आता इथे पॅनमध्ये चार चमचे तेल गरम केलेले आहे. याच्यामध्ये सुरुवातीला मिनिटभर आपल्याला बटाटे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये बटाटे थोडेसे फ्राय झाले की लगेच त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि छोटा पाव चमचाभर लाल मिरची पावडर टाकलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि हळद मिरचीचा सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला या मसाल्यांमध्ये बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. नाहीतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून दोन मिनटं हे बटाटे या मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायचे. बटाटा मिरचीचा मस्त सुगंध दरवळायला लागला की बटाटा काढून घ्यायचा. आता त्याच तेलामध्ये पाव चमचा जिरं आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा किसून तेलामध्ये टाकलेला आहे. थोडीशी कापलेली हिरवी मिरची टाकली आणि छोट्या साईजचा अर्धा कांदा बारीक कापून टाकलेला आहे. कांदा आणि हिरवी मिरची जास्त वापरायची नाही, कमी तिखट हिरवी मिरची असेल तर अखंड मिरचीसुद्धा वापरू शकता. तेलामध्ये कांदा मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा. आता याच्यामध्ये लोणच्याचा मसाला चमचाभर टाकायचा आहे. आवडत असेल तर आणखीन याच्यामध्ये लोणच्याचा मसाला टाकू शकता. मी घरी बनवलेला लोणच्याचा मसाला टाकला, तुम्ही रेडीमेड लोणच्याचा मसाला टाकला तरी चालेल. हिंदीमध्ये या बटाट्याला आचारी आलू असे म्हणतात, मराठीत मला माहीत नाही, मी याला मसाला बटाटा असंच म्हणते. आता मसाला चांगला फ्राय झाला की तळून घेतलेले बटाटे त्यात टाकायचे आणि आपण सुरुवातीला जो मसाला बनवलेला आहे तो याच्यामध्ये टाकून तीन ते चार मिनटं लो फ्लेमवरती बटाटे परतवून घ्यायचे आहेत. आपण जो मसाला बनवलेला आहे तो लोणच्याचाच मसाला आहे. तो मसाला वापरून तुम्ही दुसरे लोणचेसुद्धा बनवू शकता. तर मी बनवलेल्या मसाल्यातील फक्त अर्धा मसाला वापरलेला आहे आणि अर्धा साईडला ठेवलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकून बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मी इथे फक्त मसाल्यांपुरतंच मीठ टाकलेलं आहे. मसाले टाकल्यानंतर चार ते पाच मिनटं गॅसची फ्लेम लो करून बटाटे परतवून घेतलेले आहेत आणि इथे चटपटीत मसाला बटाटा तयार झालेला आहे. तुम्हाला मसाला बनवायचा नसेल तर तुम्ही याच्यामध्ये फक्त लाल मिरची, हळद, चाट मसाला, आमचूर पावडर टाकूनसुद्धा मसाला बटाटा बनवू शकता.
आता इथे कापलेली कोथिंबीर टाकली, गॅसची फ्लेम बंद केली आणि इथे आपला मसाला बटाटा तयार झालेला आहे. पुरीबरोबर किंवा असाच पाऊस पडताना काट्याच्या चमच्याने हा मसाला बटाटा एन्जॉय करू शकता. बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी हा बटाटा तयार झालेला आहे. बॅचलर आहात, बऱ्याच जणांना भजी करता येत नाही किंवा भजी करायचा कंटाळा येतो, पसारा होतो, त्यावेळेस या पद्धतीचा झटपट मसाला बटाटा ट्राय करू शकता. मी इथे या बटाट्याबरोबर खाण्यासाठी पुऱ्या बनवलेल्या आहेत. तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा ड्राय बटाटा म्हणून एन्जॉय करू शकता. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.